आज मी तुमच्यासोबत जन्माष्टमी विशेष पेढा किंवा मग बर्फीच्या चवीची अगदी तोंडात जाताच विरघळणारी मऊ आणि तेवढीच चविष्ट पोह्यांपासून मलाईदार बर्फीची रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी अगदी साधी सोपी कमीत कमी साहित्यांमध्ये तयार होणारी असल्यामुळे तुम्ही जर जन्माष्टमीसाठी नैवेद्य काय करायचा या प्रश्नात पडला असेल तर आजची ही रेसिपी खास तुमच्याकरिताच आहे. रेसिपी जरी ही सोपी असली तरी देखील परफेक्ट प्रमाण आणि काही खास टिप्स लक्षात ठेवण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. बर्फी बनवण्याकरिता सर्वात महत्त्वाचा घटक आपल्याला लागणार आहे तो म्हणजे पोहे. तर हे पोहे मी या कपाने मोजून घेतेय. तुमच्याकडे कप नसेल एखादी घरातील वाटीनेही मोजून घेऊ शकता. रेग्युलरचेच कांदा पोह्यांचे पोहे आहे, तर हे साधारणतः मी 1.5 कप घेतलेत. आता हे आपण मिक्सरला दळून घेऊयात. तर बघा या पद्धतीची याची छान अशी बारीक पूड तयार झाली आहे. पोहे दळायला अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही, फारच पटकन हे दळले जातात. हलकेसे रवाळ आहे. ते एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात, कारण यामध्ये आणखी एक जिन्नस आपल्याला वापरायचं आहे, ते म्हणजे मिल्क पावडर. तर तुम्ही कोणत्याही ब्रँडची मिल्क पावडर या ठिकाणी घेऊ शकता. तर ही साधारणतः आपल्याला फक्त 50 ग्रॅम म्हणजेच कपाने मोजली तर पाव कप वापरायची आहे. यापेक्षा जास्त प्रमाणात घेतली तरी देखील चालणारच आहे. दोनही साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी आपलं बर्फीचं प्रीमिक्स तयार झालंय. हे प्रीमिक्स तुम्ही महिनाभर स्टोअर करून हवं तेव्हा बर्फी बनवून खाऊ शकता. आता गॅसवर एक कढाई ठेवली आहे. गॅसची फ्लेम मध्यम केली आणि यामध्ये टाकूयात 1.5 कप दूध. दूध गाईचं, म्हशीचं, गरम थंड कसंही वापरू शकता. रूम टेम्परेचरवरच दूध घेतलं होतं, त्यामुळे याला हलकीशी उकळी काढून घेऊयात. त्याचसोबत यामध्ये टाकणार आहोत 0.75 कप साखर. अगदी साधं आणि सोपं प्रमाण आहे. संपूर्ण साहित्य मोजण्याकरिता मी एकच मेजरिंग कप वापरला. तुम्ही जी कोणतीही वाटी घेतली असेल तीच वापरावी. साखर पूर्णतः या दुधामध्ये छान विरघळून घेतली आहे. हलकंसं दूध गरम झालंय. आता यामध्ये आपण हे तयार करून घेतलेलं प्रीमिक्स टाकूयात. प्रीमिक्स टाकल्याबरोबर लगेचच चमच्याने हे आपल्याला मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून यामध्ये अजिबात गाठी तयार होणार नाहीत. शक्यतो यामध्ये गाठी बनत नाही आणि जरीही बनल्या तरी त्या देखील नंतर त्या पटकन विरघळल्या जातात. पण तरी देखील आपण काळजी तर घेणारच आहोत, कारण आपण विशेष श्रीकृष्णाकरिता ही मिठाई बनवत आहोत. त्यामुळे हे पटापट व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि छान असं अटेपर्यंत शिजवून घेऊयात. यावेळेला मात्र गॅसची फ्लेम एकदम कमीच करा. पोहे शिजण्याकरिता तर तुम्हाला माहितीच आहे वेळ फारच कमी लागतो.
त्यामुळे आपण पोहे आणि दुधाचं प्रमाण सेम घेतलेलं होतं. सोबतच पोहे मिक्सरला दळून घेतलेले असल्यामुळे हे मिश्रण फारच पटकन घट्टसर होतं आणि व्यवस्थित शिजलं देखील जातं. यामध्ये आपण मिल्क पावडर वापरलेली असल्यामुळे सोबतच दुधाचा वापर केलेला असल्यामुळे याला खूपच छान असं क्रीमी टेक्स्चरही येतं आणि चवही तेवढीच छान येते. आता याला आणखी जास्त छान टेस्ट यावी, सुगंध यावा याकरिता यामध्ये 1 ते 2 चमचे तूप टाकूयात. तुपाचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि छान असं कढईपासून सुटेल इतपत शिजवून घेऊयात. तर बघा काही वेळातच किती मस्त असं मलाईदार मऊ लुसलुशीत आपलं हे मिश्रण तयार झालंय. छान असं घट्टसर तयार झालंय. लगेचच गॅसवरून कढई खाली काढून घेऊयात आणि ज्या ताटामध्ये आपल्याला ही बर्फी बनवायची आहे त्या ताटाला थोडंसं तूप लावून घेऊयात, जेणेकरून यामधून बर्फी सहजतेने बाहेर निघेल. लगेच हे मिश्रण या ताटामध्ये टाकायचंय आणि एकसारखं पसरवून द्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला मिश्रण गरम आहे तेच करायची आहे, जेणेकरून हे व्यवस्थित एकसारखं पसरलं जाईल आणि छान अशी मलाईदार बर्फी आपली तयार होईल. जन्माष्टमीला वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य बनवले जातात, पण जास्त करून पोह्यांचे विशेषतः नैवेद्य बनवले जातात. तर नेहमीचे तेच ते पोहे बनवून जर तुम्ही कंटाळला असाल तर या पद्धतीचा मिठाईचा एक प्रकार तुम्ही नक्की ट्राय करू शकता. श्रीकृष्णांना हा भोग तुम्ही नक्कीच अर्पण करू शकता. तर बघा एकसारखं संपूर्ण मिश्रण मी हाताने देखील व्यवस्थित प्रेस करून घेतेय, पसरवून घेतेय. छान असं मिश्रण आपलं सेट झालेलं आहे. आता हे हलकसं आपण कोमट होईपर्यंत साईडला ठेवून देऊयात. काही वेळानंतर आपलं मिश्रण कोमट झालेलं आहे, पण जास्त थंड झालेलं नाहीये हे मात्र लक्षात ठेवा. लगेच आपण याचे सुरीने काप करून घेऊयात, म्हणजेच याला बर्फीसारखा आकार देऊन घेऊयात. हवं तर तुम्ही त्रिकोणी आकारात देखील हे कट करून घेऊ शकता. मी चौकोनीच आकारामध्ये कट करून घेतेय. आपली बर्फी व्यवस्थित कट करून झाली. यावर थोडेसे डेकोरेशन करिता पिस्त्याचे काप किंवा बदामाचे काप लावून घेऊयात. मस्तच अगदी छान अशी पांढरी शुभ्र मलाईदार आपली ही बर्फी दिसत आहे. आता ही आपण छान अशी थंड करून घेऊयात, म्हणजे ही व्यवस्थित अशी सेट होईल. तर साधारणतः 1 ते 1.5 तासानंतर आपली बर्फी अगदी व्यवस्थित अशी सेट झाली आहे, पूर्णतः थंड झाली आहे. हातांना अजिबात मिश्रण लागत नव्हतं. एखादी वडी तुम्हाला काढून दाखवते. बघा अगदी सहजतेने ही वेगळी होतीये.
तयार झाली मलाईदार पोहा बर्फी आपण फ्रीज बाहेर 2 ते 3 दिवसांपर्यंत देखील स्टोअर करू शकतो. आरामशीर टिकते, तेवढी जास्त चविष्ट लागते. तर तुम्ही आजची ही रेसिपी एकदा तरी घरी नक्की ट्राय करून बघा. जन्माष्टमी विशेष नैवेद्याचा प्रसाद असू द्यात, गणपती बाप्पांचा नैवेद्य असू द्यात किंवा अशीच तुमच्या घरी पाहुणे आले असतील तर त्यांच्याकरिता बनवली जाणारी मिठाई असू द्यात, मस्तच तयार होणार आणि फक्त मोजून 3 ते 4 साहित्यांमध्ये तयार होते. तोडून दाखवली तर बघा किती मस्त व्यवस्थित कट झाली आहे, खूप मस्त मलाईदार दिसतीये, यावरूनच तर हे लक्षात येतच आहे. पुन्हा भेटूयात तुमच्याजवळ एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.